नमस्कार, प्रभात समाचारमध्ये आपलं सर्वांचं मी स्वागत करतो. आज आपल्या कार्यालयामध्ये, प्रभात समाचारच्या कार्यालयामध्ये आज आपले ज्येष्ठ बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते जे गेले अनेक दिवस तरुणाला कशा पद्धतीने पक्षाकडे ओढण्याचं काम करत आहेत, असे हनुमाननगरमध्ये नालासोपारा पश्चिम येथून काम करणारे प्रमोद मोरे हे सक्रिय कार्यकर्ते आहेत आणि ते प्रत्येक वेळी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या कामावरती खुश असल्याकारणाने गेले अनेक वर्ष काम करत आहेत. आणि येणाऱ्या इलेक्शन संदर्भात त्यांच्याविषयी आपण आज जी चर्चा करणार आहोत, तर प्रमोद मोरे, तुम्ही बहुजन विकास आघाडीचे सक्रिय कार्यकर्ते आहेत आणि अनेक निवडणुकीमध्ये तुम्ही हनुमाननगर यामध्ये जे काम करताना दिसले आहेत. काय सांगाल की वसई विरार शहर महानगरपालिकेची येणारी जे इलेक्शन आहे ते कशा पद्धतीने असेल आणि बहुजन विकास आघाडीसाठी जे एक सक्रिय कार्यकर्ता म्हणून तुम्ही कसं पाहताय?
नमस्कार, माझं नाव प्रमोद मोरे. मी गुरुकृपा कॉम्प्लेक्स नालासोपारा वेस्टला हनुमाननगरमध्ये आत्तापर्यंत जेवढी जेवढी कामं झालीत ती बहुजन विकास आघाडीच्या मार्फतच झालेली आहेत. माननीय सभापती अतुलदादा साळुंके यांच्या थ्रू झालेले आहेत. कोणी तिथे घेऊ शकत नाही की आम्ही हे काम केलेलं आहे म्हणून. आत्तापर्यंत जेवढी कामं झाले ते बहुजन आघाडीच्या मार्फतच झालेले आहेत. आता कोणी बोललं की आम्ही केलं, हे केलं, ते केलं, असं कोणी आमच्या इथला कार्यकर्ता असं कोणी बोलू शकत नाही की बहुजन विकास आघाडीच्या व्यतिरिक्त कोणी असं काम केलं आहे म्हणून. राहिलं प्रश्न आत्ताच आहे, इलेक्शन येतं जातं त्याचं आपल्याला काही घेणं देणं, पण आत्ता जेवढं आत्तापर्यंतच्या जेवढ्या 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 आमच्याकडे सुविधा झाल्या, लाईट आल्या, त्याच्यानंतर पाण्याचा विषय, BMC पाण्याचा विषय, स्ट्रीट लाईटचा विषय, त्याच्यानंतर कचराकुंडीचा विषय, कुठलीही जरी अडचण आली तरी आमचे सभापती अतुलदादा साळुंके कुठल्याही प्रसंगाला कधी रातो अपराधी कधी पण त्यांना कॉल करा, बाबा असं तू दादा उद्या हे प्रॉब्लेम आहे, उद्या प्रॉब्लेम आहे तर उद्या सकाळी उजडायच्या अगोदर ते आमचं काम झालेलं असतो.
पाणीचा विषय, साहेब, काय सांगाल की गेले किती वर्ष बहुजन विकास आघाडीचं, जसं वसई विरार शहर महानगरपालिका 2009ला अस्तित्वात आल्यानंतर महानगरपालिका क्षेत्रामध्ये एक अशी एक वस्ती आहे की नालासोपाऱ्याच्या बाजूला हनुमाननगर एक चांगल्या प्रकारचं वसलं, जिथे अनेक लोड बेरिंग आहेत, परंतु लोकनेते हितेंद्र ठाकूर किंवा इथले सभापती, नगरसेवक ह्यांनी आपल्या नागरी सुविधांना वंचित ठेवला नाही. मग पाणी असू दे, लाईट असू दे, गटार असू दे, ह्या सगळ्या सुविधा व्यवस्थित प्रकारे पार पडले. तर तुमच्याकडचे तिथले असलेले लोक बहुजन विकास आघाडी की भाजप ह्यावरती खुश आहेत?
आत्तापर्यंत इथले 2009च्या नंतर पहिले आमचे भोगले साहेब होते, त्याच्यानंतर अतुलदादा होते. ह्या दोनच्या दोन पर्यटन नगरसेवकांमध्ये जेवढी जे केवढे कामं झालेत ती बहुजन विकास आघाडीच्या थ्रू झाले. तिथला कार्यकर्ता बहुजन विकास आघाडीवर खुश आहे. तो किती जरी कोणी काही बडबडू द्या, ते नाराज आहेत, कोण असं आहे कसं आहे ते आम्हाला काही नाही, पण आमचा कार्यकर्ता बहुजन विकास आघाडीवर आणि आप्पांच्या नेतृत्वावर खुश आहे.
गेली 35 वर्ष आता
हां,
विधानसभेला दोन्ही आमदार हे भाजपचे आलेत, त्यामुळे लोकांना असं वाटतं आहे की भाजपचं वर्चस्व आहे की बहुजन विकास आघाडीचं वर्चस्व आहे?
ते कसं आलं आहे काय आलं आहे तेच पुऱ्या जनतेला माहिती आहे, महाराष्ट्रालाच माहिती आहे हे कुठल्या पद्धतीने आलं. जर ते जे सत्याने जर विजय झाला असता तर ते जल्लोष केला असता. जेव्हा विधानसभेला आमदार निवडून आले, जिंकून आले, आपल्या नालासोपारा ईस्ट वेस्ट नालासोपारा वसई विरारमध्ये जल्लोष झाला का? जनतेला माहिती आहे हे कसे निवडून आले ते, हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे.
साहेब, तुम्हाला माहिती आहे की इलेक्शनच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी 2 दिवस एक विवांता कांड झाला होता. लोकनेते हितेंद्र ठाकूर, सतीश ठाकूर, राजन नाईक आणि अनेक भाजपचे तिथे कार्यकर्ते होते आणि तिथे जे काही चित्र निर्माण झालं आणि असं वाटत होतं की एक वेगळ्या पद्धतीने हे इलेक्शन होईल, परंतु ना भूतो ना भविष्य असं भाजपला जास्त वोटिंग पडलं आणि आप्पांना कधीतरी वसई 133मधून 3200 मताने पाठी झालेत. आपले क्षितिजदादा ठाकूर जे आहेत ते 132मधून इथे पराभूत झाले. याचं काय तुम्हाला वाटतं की तुम्ही ज्या पद्धतीने इलेक्शनला काम केलं होतं, तुमचे कार्यकर्ते काम करत होते आणि तुम्ही नवतरुण एक सक्रिय कार्यकर्ते आहेत, काय सांगाल?
आमचा कार्यकर्ता बहुजन विकास आघाडीचा आम्ही रात्रंदिवस मेहनत घेतलेली होती. आम्हाला असं स्वप्नात पण नव्हतं की असं घडेल म्हणून, आणि हे घडलं आहे हे तर तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे कसं घडलं आहे ते. ते आता काय बोलण्यासारखं नाही आहे. पुरा अखंडी महाराष्ट्र त्यांच्या पाठी हात धुवून लागलेलंच आहे.
नक्की
राजसाहेब लागलेले आहेत, उद्धव साहेब लागलेले आहेत, शरद पवार साहेब लागले आहेत, प्रत्येक पक्षाचे नेते सर्व त्यांच्या हात धुवून लागले, भाजपच्या विरोधात आहे.
भाजपच्या विरुद्ध आहेत.
आणि काही जनता एवढी
काल एक तारखेला एक मोर्चा पण झाला.
हा ते पण ते मानत नाहीत ना, मोर्चा झाला पण ते कुठं मानतायत? जर हे आयोगाला जर विचारतायत मग ह्यांना मिरची का झोमते?
आतापर्यंत खरी लढाई जी होती ना ती फक्त एक इलेक्शनच्या माध्यमातून टीव्हीवरती बोललं जात होतं, नेते आरोप प्रति आरोप करत होते, पण लोकशाहीची खरी लढाई जी आहे ते मनसेच्या नेतृत्वाखाली 1 तारीखला मुंबईला जे बोगस वोटिंग होतं याच्या पुरावेसकट दाखवण्यात आलं आणि त्यामुळे जनतेला आज हा विषय थोडाफार लक्षात येतो आहे. आणि ह्याच्या पुढची खरी लढाई आहे ती रस्त्यावरतून उठून, जसं नेपाळला आजची सिच्युएशन झाली की खरोखरच मंत्र्यांना आपलं संसद भवन सोडून पळावं लागलं आणि ही सिच्युएशन महाराष्ट्रामध्ये येऊ नये, कारण गेले अनेक दिवस 1995 नंतर हितेंद्र ठाकूर पहिले काँग्रेसमधून लढले, नंतर बहुजन विकास आघाडीचे एक चांगल्या प्रकारचं नेतृत्व केलं आणि त्यांचं काम अनेक लोकं बोलत आहे की चांगल्या प्रकारचं आहे. पण ज्यानंतर जे मराठी लोकांना अमराठी लोकं इथे वास्तव्याला आलं आणि त्यांना घेऊन जे आजपर्यंत डेव्हलपमेंट झालं हे चुकीचं झालं असं काही लोकांचं मत आहे, कारण अनधिकृत चाळी ह्या माध्यमातून. आणि नंतर एक नवा चेहरा आला 2014 नंतर, जर नरेंद्र मोदी जे पंतप्रधान यांचं नेतृत्व आलं आणि यानंतर लोकांनी एक वेगळ्या पद्धतीने गुगली टाकली आणि परिवर्तन झालं. परंतु कधीही गेले एवढी 35 वर्ष हितेंद्र ठाकूर साहेबांनी कधीही मंत्र्यांची अपेक्षा केली नाही, मंत्रिपदाची अपेक्षा केली नाही. 3-4 जरी आमदार निवडून आले तरी त्यांचं नेतृत्व मानणारं, त्यांचं कर्तृत्व मानणारे बरेचसे लोकं आहेत. आणि आज ज्यावेळी अपयश आलं विधानसभेला, लोकसभेला, आता महानगरपालिका हे स्थानिक स्वराज्य संस्थेचा जो पक्ष आहे ते टिकून राहण्यासाठी आपण कार्यकर्ते म्हणून, सक्रिय कार्यकर्ते म्हणून, तळागाळातले कार्यकर्ते म्हणून काय प्रयत्न करणार आहात?
मी तुम्हाला एकच सांगतो, महानगरपालिकेला बहुजन विकास आघाडीची सिटी वाजणार. यांनी कितीही काही करो, तिथे सिटी वाजणार म्हणजे वाजणार. बहुजन आपला महानगरपालिकेच्या महापौर हा सिटीचाच बसणार.
नक्की.
आम्ही रात्रंदिवस मेहनत घेऊ, रात्रीचे दिवस करू, आतापर्यंत केलं अनेक करू, पण आम्ही आप्पांचा कार्यकर्ता आहे, कट्टर आप्पांचा कार्यकर्ता आहे, असा पाठीपुढे बघणारा नाही आहे.
साहेब, मोरे साहेब, तुमची आणि माझी गेली 10 वर्ष मैत्री आहे. काही छोट्या मोठ्या आपण एकमेकाला काय संकट वेळप्रसंगी आपण फोन करत असतो आणि तुमची मी तळमळ पाहिलेली की बहुजन विकास आघाडी कशा पद्धतीने तुम्ही काम करताय. पण खरोखरच वसई विरारमधली जनताला आपण बहुजन विकास आघाडीसाठी काम करण्यासाठी किंवा बहुजन विकास आघाडीसाठी येणाऱ्या वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये वोटिंग करण्यासाठी काय आवाहन कराल?
वोटिंग करण्यासाठी आवाहन करणारच आपण. आत्तापर्यंत जेवढी कामं झालीत बहुजनच्या विकास आघाडीच्या मार्फत झालेली आहेत, जनतेला माहिती आहे. जनते त्या पद्धतीत उतरून सर्व काय गोष्टी वोटिंग करत आहे. पण आतले जे झोल आहेत हे जर बंद नाही झाले तरी जसं चाललं आहे तसंच चालणार, केंद्राकडून चाललं आहे, राज्याकडनं चाललं आहे, तसं महानगरपालिकेला चालणार आहे. पहिले मला वाटतं राजसाहेब आता परवा बोलून गेले, जवसर हे आयोगाने ह्याचा जर फैसला नाही केला तसं तुम्ही वोटिंग हे करू घेऊ नका, इलेक्शन घेऊ नका.
इलेक्शन घेऊ नका, बरोबर आहे. पण साहेब, समजा आपण ज्या हनुमान नगरमध्ये नेतृत्व करत आहे तिकडे हजारो वोटर आहेत आणि ज्या पद्धतीने इलेक्शनची रूपरेषा पाहता पक्ष नवीन लोकांना संधी देणार आहे, बहुजन विकास आघाडी तर नवतरुणांना पुढे आणण्यासाठी संधी देणार आहे किंवा जे ज्येष्ठ आहेत ज्यांना जास्त अनुभव आहेत आणि ते पक्षाला आजपर्यंत कुठचीही पर्वा तमा अपेक्षा न करता आज धरून राहिलेले आहेत, अशा लोकांना संधी देण्याची दृष्टिकोन दिसतो आहे. समजा पक्षाने जसं आज तुम्ही बोललात की माझा एक फोन गेल्यानंतर माजी सभापती आणि नगरसेवक अतुल साळुंके हे काम करतात, आम्ही त्यांना सहकार्य करत असतो. अतुल साळुंकेला एखादी सीट मिळाली किंवा अतुल साळुंकेने नवा चेहरा जर आणण्याचा प्रयत्न केला आणि इलेक्शन लढवायचा प्रयत्न केला आणि समजा पक्षाने एखादी तुम्हाला संधी दिली तर इलेक्शनचा दृष्टिकोन कसा असेल?
माझं एवढंच एकच मत आहे, पक्षाने कोणालाही तिकीट द्यावी. पक्षाने बोलले की पक्ष बाबा ह्या व्यक्तीला पक्षाने तिकीट द्यावी, तो शिकलेला असू दे कसला असू दे, हे तो कुठल्याही पद्धतीचा असू दे, तो कार्यकर्ता बहुजन विकास आघाडीचा. त्या पक्ष आप्पा बोलले की अमुक अमुक माणसाला मी तिकीट दिले, त्या माणसाला निवडून आणायचं काम कार्यकर्त्याचं आमचं असणार आणि ते आम्ही जोमाने करणार.
आप्पा बोलले की प्रमोद मोरे हे बुवा जे आहेत लोकांच्या जास्त संपर्कात आहेत, त्यांचा पण विचार केला पाहिजे, तर काय?
नाही, तेवढा आपण मोठं नाही आहे, तेवढ्या लेवलचा आपण नाही आहे, आपण एक आपणचा कार्यकर्ता आहे, कारण तेवढी अपेक्षा आपण करणार पण नाही. आहेत वरिष्ठ चांगले, अतुलदादा काही हे नाही आहेत. अतुलदादाने आतापर्यंत जेवढे कामं केलेत आम्हाला वाटत नाही नालासोपारा वेस्टमध्ये कुठल्या नगरसेवकाने केले असतील. अतुलदादा आहेत आणि कोण पक्षाने कोणालाही तिकीट द्यावी, त्याच्यासाठी आपण दिवस रात्र काम करू.
साहेब, येणाऱ्या महानगरपालिकेच्या दृष्टिकोनातून आपल्या हनुमाननगरमध्ये अशी गटार असू दे, रस्ते असू दे, स्ट्रीट लाईट असू दे, पाण्याचा प्रॉब्लेम असू दे किंवा अन्य ज्या बिल्डिंगच्या प्रॉब्लेम आहेत या संदर्भातल्या काही समस्या आहेत का आणि ते पक्षासमोर तुम्ही ठेवणार आहेत का आणि ह्या इलेक्शनमध्ये तो विषय येणार आहे का?
आमच्या इकडं बिल्डिंगचा तो विषय आप्पांना पण माहिती आहे, अतुलदादांना माहिती आहे. आम्ही प्रत्येक वेळेला आप्पांपर्यंत पोचलेलो आहे, अतुलदादांना ते मीटिंग बिटिंग घेऊन झालेले आहेत. आप्पापर्यंत व आपले अतुलदादा वरिष्ठ आहेत ते तिथपर्यंत पोचवतात. ज्या आमच्या समस्या आहेत, मध्ये डम्पिंग ग्राउंडचा विषय आला होता नालासोपारा वेस्टला, आमच्या इथं पण 411मध्ये टाकला होता. आम्ही सर्वांनी आंदोलनं करून त्यातून तो डम्पिंग ग्राउंड बहुजन विकास आघाडीनेच हटवला आहे ना तो, दुसरा कोणी श्रेय घेतला नाही आणि घेऊन देणार पण नाही आम्ही.
हटवलं आहे, हटवलं आहे. पण स्नेहाताई दुबे ज्या 133च्या आमदार आहेत त्यांचं म्हणणं आहे पत्रव्यवहार मी केला आणि त्यामुळे ते डम्पिंग ग्राउंड हटलं.
अहो, या 35 वर्षात ज्यांनी कुणी काय काय केलं आहे ते आम्हाला माहिती आहे. एक वर्ष नाही झाला, सर्व मंजुरी आमच्या पक्षाने बहुजन विकास आघाडी आप्पांनी आणि सिद्धदादाने करून आणलं आणि त्याच्यावर आता आयत्या वेळेला पोळी भाजतात हे लोक.
मंजुरी सिद्धेश दादाने आप्पाने करून आणलेले आहेत आणि आता झालेल्या कामांची मंजुरी झाली आहे, त्याच्यावर ते फितं कापण्याचं काम करतात, दुसरं काय करतायत?
साहेब, आपण पहिल्यांदाच बोललोत की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये 100% बहुजन विकास आघाडीचा महापौर बनेल, आमचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून येतील. तमाम वसई विरारकरांना आपण एक सक्रिय कार्यकर्ते, आप्पाचे एक चाहते आहेत. आप्पांच्या ज्या सभा झाल्यात, आप्पांनी आतापर्यंत केलेल्या कार्यावरती खुश होऊन आपण बहुजन विकास आघाडी चांगल्या प्रकारचं काम करतायत, कुठचीही अपेक्षा न करता. आणि आपल्याकडे जास्तीत जास्त जो मध्यमवर्गीय जो आहे हा ओढला जातो आणि आपण लोकांना चांगल्या प्रकारचं इथे हनुमाननगरमध्ये म्हणा ते ST डेपोपासून चांगल्या प्रकारचं काम करतं हे आम्ही बघतो आहे. तर येणाऱ्या इलेक्शनसाठी बहुजन विकास आघाडीसाठी खरोखरच जर लोकांनी, तळागाळातल्या लोकांनी मतदान करावं असं तुम्हाला वाटत असेल तर त्या मतदारांना तुम्ही काय एक संदेश द्याल आणि काय आश्वासन द्याल?
माझं फक्त नालासोपारा वसई विरारच्या जनतेला एवढंच सांगणं आहे, 35 वर्षात जी जी कामं झालीत हे पुऱ्या जनतेला माहिती आहे आणि जनतेने त्यावर विश्वास ठेवलेला आहे. याच्या पुढे पण मला वाटतं जनता विश्वास ठेवणार, बहुजन विकास आघाडीचा महापौर नालासोपारा वसई विरारमध्ये बसणार, एवढं बोलतो बस.
नक्कीच आपल्याबरोबर आज आपल्या कार्यालयामध्ये प्रमोद मोरे हे जे होते, जे 411मधून चांगल्या प्रकारचं बहुजन विकास आघाडीचं काम करतात, माजी सभापती अतुल साळुंके यांच्या संपर्कात असतात आणि अनेक कामं ते चांगल्या प्रकारचे करून घेतात. रोड असो, रस्ते असो, पाणी असो, लाईट असो, स्ट्रीट लाईट असो, तसेच कार्यालयामध्ये बहुजन विकास आघाडीचे जे मध्यमवर्ती कार्यालय, या कार्यालयामध्ये डेली संपर्कात असतात. असे हे सक्रिय कार्यकर्ते बहुजन विकास आघाडीचं महापौर बसावा यासाठी अनेक दिवसापासून आमच्या संपर्कात आहेत, आमच्याबरोबर चर्चा करत असतात आणि त्यांचं चांगल्या प्रकारचं काम चालू आहे. पक्ष ज्या पद्धतीने ज्या उमेदवारांना संधी देईल ती गोष्ट वेगळी आहे आणि त्यांना निवडून आणण्याचं काम नक्कीच ते करणार आहेत. पण पक्षाने कोणालाही संधी दिली तर ते नक्कीच त्याचा स्वीकार करतील आणि बहुजन विकास आघाडीचा महापौर करतील. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की गेली अनेक वर्ष लोकनेते हितेंद्र ठाकूर यांनीच कामं केलेली आहेत, नवीन लोक जे आलेले आहेत ते श्रेय घ्यायचा प्रयत्न करतायत, परंतु ह्या महानगरपालिकेत आम्ही त्यांना बहुजन विकास आघाडीचे जो काही हिसका आहे आणि पिवळं जे वादळ आहे ते कशा पद्धतीने आम्ही दाखवून देऊ आणि आमचा महापौर बसवून दाखवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी प्रभात समाचार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.